नियम दोनशे त्र्याण्णव्या प्रस्तावावर मी मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी उभा आहे. आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय, गेली पाच दशकं झालं हा आरक्षणाचा विषय महाराष्ट्र राज्यामध्ये सातत्यानं प्रलंबित आहे. मला आठवतंय अध्यक्ष साहेब, मी वयाच्या अकराव्या वर्षी असताना कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून हा आरक्षणाचा लढा सुरू झाला. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं सर्वोच्च बलिदान या आरक्षणाकरता या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिलं. आज या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यावेळी शशिकांत पवार साहेब, त्याचबरोबर खंडे साहेब, विनायक मेटे साहेब असतील, जावळे पाटील साहेब असतील, या सर्वांनी या ठिकाणी आरक्षणाकरता फार मोठा लढा या ठिकाणी उभा केला अध्यक्ष महोदय. त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यातून सुद्धा बार्शी असेल, माझा मतदारसंघ अध्यक्ष महोदय सोलापूर जिल्हा असेल, मंगळवेढा असेल, एक मराठा महासंघाच्या माध्यमातून सातत्यानं या आरक्षणाची लढाई आम्ही एक सामाजिक जीवन, सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना लढत होतो. त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे ज्येष्ठ मराठा महासंघाचे त्या ठिकाणचे पदाधिकारी मुळीक साहेब असतील, रसाळे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे दास शेळके असतील, या सर्वांनीच या ठिकाणी फार मोठं योगदान दिलेलं आहे. मी बार्शी मतदारसंघामध्ये काम करत असताना कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून आपण आम्ही फार मोठं काम त्या ठिकाणी केलं. आज या ठिकाणी आम्ही वेळोवेळी देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती केली आणि त्यांनी सुद्धा आज कैलासवासी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून, सारथीच्या माध्यमातून, त्याचबरोबर किल्ले संवर्धन प्रत्येक ठिकाणी आज त्या ठिकाणी मदत देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परंतु आज या ठिकाणी माझी सर्व सभागृहातील सदस्यांना, सगळ्या पक्षांना विनंती आहे. मी मगाच उल्लेख केला की या सदनामध्ये ज्या ज्या आतापर्यंतचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, कुणीही या ठिकाणी आरक्षण देत असताना सगळ्या समाजाला, मग ओबीसी समाजाला आरक्षण देण्याचा विषय असेल, एससी समाजाला असेल किंवा कुठल्याही समाज बांधवांचा प्रश्न असेल तर त्याला सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. छोट्यातला छोटा समाज असेल तर कुणीही त्याला विरोध केलेला कधीच नाही. हा तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचा मोठा भाऊ असलेला हा मराठा समाज आणि मराठा समाजानं पण आतापर्यंत प्रत्येक समाजाला कुठला ना कुठला गोष्ट देण्याकरता फार मोठं योगदान दिलेलं आहे. आणि योगदान देत असताना काही ठिकाणी कुणीतरी विनाकारण या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आणि कुणीतरी राजकारणाची पोळी भाजून घेण्याकरता एकामेकावरती आरोप करू नये अशी माझी या सभागृहाला नम्रतेची विनंती.